आपला पगार किती आहे, आपले सध्याचे वय काय आहे, आपली निवृत्ती केव्हा होणार आहे आणि निवृत्तीनंतर वयाच्या साधारणतः 60व्या वर्षानंतर आपल्याला आपल्याकडे किती पैसे हवे याचं जर गणित समजा समजून घेतलं ना, तर आपलं उर्वरित आयुष्य हे नक्की सुखासमाधानात जाणार आहे. त्या तयारीसाठी मात्र आतापासूनच लागा. Retirement वय 60 आहे हे नक्की आहे, परंतु बाकीचे घटक सुद्धा लक्षात घेतले पाहिजेत. आपला आजचा पगार, वयाच्या 60व्या वर्षी आपल्याला किती पैसे हवे आहेत हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि त्यामुळे नक्कीच आपली Retirement नंतरची आर्थिक सुरक्षा सुनिश्चित होऊ शकते. नमस्कार, मी रमेश. नेहमीप्रमाणेच आपले मनापासून स्वागत आहे. मी सुद्धा एक सेवानिवृत्त व्यक्ती असून विविध विषयावर उपदेशपर व्हिडिओ तयार करत असतो आणि त्यापैकीच हा एक व्हिडिओ आहे. एक लक्षात असू द्या की एके दिवशी सगळ्यांना निवृत्त व्हायचंय, परंतु वेळ असतानाच Retirement planning केले तर वृद्धापकाळ आरामदायी होतो. मात्र बऱ्याचदा लोक आपल्या आर्थिक गोष्टीचे प्लॅनिंग करतच नाहीत आणि त्यामुळे म्हातारपणी त्यांना दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. बरेच जण जेव्हा नोकरी करतात तेव्हा गुंतवणुकीबाबत फारसे गंभीर नसतात. आपलं आयुष्य सुरळीत चाललंय, सगळं व्यवस्थित चालू आहे असंच त्यांना वाटतं, परंतु सत्य तसे नसतेच. जेव्हा तुम्ही कमावता तेव्हा Retirement बाबतही विचार करायला हवा. त्यासाठी तुम्ही कधी रिटायर होणार आहात हे आधीच ठरवायला हवे. Retirement नंतर काय करायचे हे देखील अगोदरच ठरवायला हवे. Retirement च्या वेळी तुमच्या हातात किती पैसा असायला हवा हे देखील सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता आपल्याला वाटत असेल की आता कसं ठरू शकतं? बहुतांश लोकांचा याबाबत गोंधळ उडतो. म्हातारपणी किती पैशाची आवश्यकता भासेल हे कसं ठरवायचं यावर गोंधळ निर्माण होऊ शकतो. शक्यतो आपल्याला नोकरी करतानाच Retirement बाबत प्लॅनिंग करायला हवा. आपल्या हातामध्ये पहिला पगार मिळतो त्याच वेळेस आपण Retirement च्या बाबतीत आपले नियोजन सुरू करायला पाहिजे. आता मुद्दा हा की Retirement च्या वेळेस आपल्या हातामध्ये किती पैसा असायला हवे, तुम्हाला किती पगार आहे, तुमचं किती इन्कम आहे, जॉब करताना तुम्हाला किती सॅलरी मिळतो त्यावरून Retirement फंड किती असायला हवा याचे प्लॅनिंग करायला हवे.
एक उदाहरण देतो. जर आपलं वय 40 वर्ष वय आहे आणि आपल्याला महिन्याला साधारणतः 50,000 रुपये सॅलरी आहे आणि निवृत्तीचे वय आपण 60 धरूयात, त्यानंतर आपली 20 वर्ष सर्व्हिस बाकी आहे, कारण आता वय आपले 40 झाले, आणखी 20 वर्ष बाकी आहे. आपण आपल्या गरजेनुसार अंदाज लावायला पाहिजे की जर आपल्याला निवृत्त व्हायला लागलं तर आपल्याला किती रक्कम निवृत्ती वेतन हवी. जर आपला पगार 50,000 जवळपास असेल तर फॉर्म्युल्यानुसार सध्याच्या पगाराच्या 100 पटीने फंड आपल्याकडे हवा, म्हणजेच साधारणतः आपल्याकडे 40-50 लाख रुपये हवेत रिटायरमेंटच्या वेळेस, वयाच्या 60व्या वर्षी. वयाच्या 30, 40, 50 केव्हाही असेल, या निवृत्तीचे नियोजन आपण ही करायलाच पाहिजे. आणि प्रत्येक टप्प्यावर नियोजन करताना जसे जसे आपले वय वाढत जाईल, जसं जसा पगार वाढत जाईल, त्या प्रमाणामध्ये आपण आपले स्वतःचे बचतीचे जे काही नियोजन आहे ते नियोजन सुद्धा वाढले पाहिजे, बचतीची रक्कम वाढली गेली पाहिजे. जर आपण युवा आहात आणि कमवते आहात तरुणपणीच, तर तुमच्यासाठी 30व्या वर्षाच्या आतच निवृत्तीचे नियोजन करणे योग्य राहील. दुसरीकडे आता 60 वर्षाच्या वयापर्यंत काम करण्याचा काळ गेला. जास्तीत जास्त लवकरात लवकर कसं निवृत्त होता येईल या गोष्टीकडे तरुणांचा कल वाढत आहे. तुम्ही यापैकी जर असाल तर तुम्ही सुद्धा आत्तापासूनच बचतीचे नियोजन करा, निवृत्तीचे नियोजन करा. निवृत्तीच्या नियोजनासाठी फक्त गुंतवणूक करणे पुरेसे नाही, तुम्ही अशी गुंतवणूक निवडली पाहिजे की जी महागाईला मागे टाकत चांगला परतावा देईल. उदाहरणार्थ, जर महागाई दरवर्षी 5% वाढत असेल तर तुमच्या गुंतवणुकीवर त्यापेक्षा जास्त परतावा मिळणे आवश्यक आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीची रक्कम दरवर्षी महागाईच्या दराप्रमाणे वाढवली पाहिजे. निवृत्तीच्या नियोजनासाठी बचत खाते किंवा FD मध्ये गुंतवणूक करणे हे पुरेसे नाही. यासाठी जास्त परतावा देणाऱ्या पर्यायांमध्ये गुंतवणूक करा. त्यामध्ये इक्विटी म्युच्युअल फंड्स आहेत, नॅशनल पेन्शन सिस्टीम आहे आणि PF account हे दीर्घकाळासाठी चांगले पर्याय आहेत. येथे आपल्याला चक्रवाढ व्याजाचा फायदा मिळतो, ज्यामुळे आपला पैसा वेगाने वाढतो. आपण SIPच्या माध्यमातून म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकता. यामुळे कमी काळात मोठा निधी जमा होण्यास मदत होते. तर आपण सुद्धा नियोजन करण्याच्या मागे लागा, गुंतवणूक करण्याच्या मागे लागा, बचतीच्या मागे लागा. एवढेच मला सांगायचे. तुमचे वय कितीही असू द्या, तुम्ही जर सज्ञान असाल, तुम्हाला या बाबतीमध्ये सर्व माहिती असेल, परंतु मला एक असे वाटते की तुम्ही तुमच्या नोकरीच्या पहिल्या पगारापासून गुंतवणूक करण्यास सुरुवात करा. मी पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे की गुंतवणूक करण्याचे किंवा सेवानिवृत्तीनंतरचे जे नियोजन करायचे आहे, हे फक्त नोकरी करणाऱ्यांनाच का करायचे आहे, याचे कारण मी पुढील व्हिडिओमध्ये सांगणार. पुन्हा भेटूया पुढील विषयामध्ये, तोपर्यंत नमस्कार.